नमस्ते देवी और सज्जनों, Asha Tai's Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची नवीन रेसिपी सुरू करूया.
तर आज आपण बनवणार आहोत फणसाच्या गर्याचे भजे. तर हे भजे एकदम टेस्टी आणि खूप भारी लागतात, एकदम वडापावसारखे असे भजे लागतात. तर पहिले असे गऱ्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. पूर्ण बिया काढून घेतलेल्या आहेत. एका भांड्यामध्ये मी पाणी गरम केलेलं आहे. गरे टाकायचे आहेत गरम पाण्यामध्ये. गरम पाण्यामध्ये टाकल्याने हे गरे सॉफ्ट पण होतील आणि गऱ्यामध्ये जो कडवटपणा असला तो पण निघून जातो. तर गरम पाण्यामध्ये याला 2 ते 3 मिनिट ठेवलेला आहे. काढून घेऊया एका प्लेटमध्ये. 2 बॉईल केलेले आलू घेतलेले आहेत. आलूला असं मॅश करून घ्यायचं आहे. या भज्याचा एकदम वडापावसारखाच स्वाद येईल. आलूमध्ये काही मसाला टाकूया. तर इथे घेतलेले लसण, अद्रक आणि हिरवी मिरची बारीक ठेचून घेतलेली आहे. अर्धा चमच जिरा टाकूया, चवीप्रमाणे मीठ, हळद, हिरवी कोथिंबीर, थोडीशी टाकूया धने जिरा पावडर. आता याला हाताने छान मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये चाट मसाला, आमचूर पावडर काही टाकायचं ते पण टाकू शकता. आता ही आपली आलूची स्टफिंग तयार आहे. तर ही आलूची स्टफिंग भरायची आहे या गऱ्यामध्ये आणि असं बंद करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे स्टफिंग भरून घ्यायची आहे गऱ्यामध्ये. हे पूर्ण गरे भरून घेतलेले आहेत मसाल्याने. आलूच्या मसाल्यामध्ये मी कांदा पण टाकलेला होता बारीक केलेला. कांदा टाकायचा माझा स्किप झालेला आहे. तर इथे 1 वाटी बेसन घेतलेला आहे. बेसनामध्ये थोडासा ओवा टाकूया हातावर क्रश करून. चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि थोडंसं लाल तिखट, हिरवी कोथिंबीर थोडीशी टाकूया, कलर छान येईल. तर याला घ्यायचं आहे छान मिक्स करून. थोडं थोडं पाणी टाकून याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडीशी 1 पिंच टाकायची हळद. तर बेसनाची कन्सिस्टन्सी अशी ठेवलेली आहे. बेसनाच्या बॅटरमध्ये याला डीप करायचं आहे.
अशा प्रकारे कढाईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याला याच्यामध्ये फ्राय करून घेऊया. आणि मस्त याला उलट पलट करून छान फ्राय करून घ्यायचे आहे. बघा, खूप छान असे वडापाव सारखे भजे दिसत आहेत. तर घेऊया काढून. तर देवी और सज्जनो, पिकलेल्या फणसाच्या गऱ्यांचे भजे कसे वाटले कमेंटमध्ये जरूर सांगा आणि रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.